अग तुझं कर्नाटक ठाण, तुझं सौंदत्तीत रान, तुझी कानाडीच बोली ग आई यल्लम्मा, तुझी कानाडीच बोली ग माता जगदंबा.
तुझी कानाडेच बोले ग आई यल्लमा, तुझे कानाडा मुलूक ग आई यल्लमा.
तुझी कानाडीच बोली ग आई यल्लम्मा, तुझी कानाडीच बोली ग माता जगदंबा.
तुझे कानाडे ग बोले ग आई यल्लमा, तुझा कानाडा मुलूक ग आई यल्लमा.
तुझं कर्नाटक ठाण, तुझं भंडाराचं लेण, तुझं कर्नाटक ठाण, तुझं भंडाराचं लेण, तुझा कानडा मोलूक ग आई यल्लम्मा, तुझा कानडा मोलूक ग माता जगदंबा.
तुझा कानाडा मुलूक ग आई यल्लमा, तुझा कानाडा मुलूक ग माता जगदंबा.
तुझा कानडा मोलूक ग आई यल्लम्मा, तुझा कानाडीच बोली ग माता जगदंबा.
तुझा कानाडा मुलूक ग आई यल्लमा, तुझा कानाडा मुलूक ग माता जगदंबा.
तुझं सौंदत्तीत रान, तुझं भंडारात गलेन, तुझं सौंदत्तीत रान, तुझं भंडारात लेन, तुझी कानाडीच बोली ग आई यल्लम्मा, तुझी कानाडीच बोली ग माता जगदंबा.
तुझा कानाडा मुलूक ग आई यल्लमा, तुझी कानाडी ग बोली ग माता जगदंबा.